का रे बा, तू तोच ना व्हिडिओ वाला? कसा का आला इथं? भांडे घासून आला तू इथं?
हो, मीच होय तो.
तू इथं लाव गाडीवर.
काय सांगू तुला आता माही कथा, मीच होय तो व्हिडिओ बनवणारा.
सांग ना बा, काय झालं तुले तर मला सांग.
सांगू तुले भावा, गाडी भाड्या भाड्यावर नेलं तर भाडे नाही आहे. बेपारी म्हणते माल महंगा हो गया, तो म्हणते माल गिला हो गया. आता काय करा? त्यात बेपारी तर बेपारी शिकून राहिले, त्यात हे ट्रान्सपोर्टर बनले, इकून तिकून गाड्या भरून भरून करून पार्ट्या गेल्या, चोर चोरल्या, एकमेकाच्या पार्ट्या चोरल्या आणि भाडं कमी लावून राहिले गाडीवाल्याले. तेव्हा काय आपली गाडी उभी आहे.
हे गाडी आहे का तुमची?
आपली गाडी आहे सत्तावन्न ऐंशी, उभीच करून ठेवली. काय करता, पर्याय नाही आता आपल्याला, म्हणून भांडे घासायला आलो इथं. काय करता, सगळ्यांना भाड्याची पुरी अम्मा करून टाकली. नवीन नवीन पोट्टे गाड्या घेऊन राहिले, स्वतःला रायडर समजून राहिले आणि लोकांचे भाडे खाऊन राहिले, कमी पैशात जाऊन राहिले.
भांडे घासायला जात होतो मग.
काय करतो मग, घरी बसल्या बसल्या बरं आहे ना. हे खाली भेटते आहे तर सगळ्याला भेटते, तीन चारशे रुपये भेटते आपली मजुरी, झोपायला भेटते, टाईट कूलर लागला अंदर.